ते मी चालू असल्यामुळे
वा. तर जोरदार टाळ्यांनी आपण एकदा या दोन्ही अभिनेत्यांचं स्वागत करूया, कौतुक करूया, कारण खूप दिवसानंतर खूप वेगळ्या भूमिकांमधून तुम्ही दोघेही दिसताय. अर्थातच पहिला प्रश्न अशोक मामा तुम्हाला, की अनेक अनेक भूमिका तुम्ही साकारल्या, पण यामध्ये बऱ्याच काळानंतर डॉक्टर तुम्ही दिसताय, डॉक्टरची भूमिका साकारताय, हा खूप काळानंतर दिसताय तुम्ही, तर ह्या या भूमिकेबद्दल सांगा ना थोडंसं, हा डॉक्टर कसा वेगळा आहे किंवा काय तुम्ही या डॉक्टरबद्दल सांगा.
सगळ्यात पहिल्या सगळ्यात पहिल्यांदा मी साहिल साहिल शिरवईकर आणि त्याचे वडील राजेश शिरवईकर यांचं अभिनंदन करतो की यांनी हा असा विषय घ्यावा, म्हणजे अजूनपर्यंत कोणाला त्याची कल्पनाही आली नव्हती.
वा.
असा जो विषय समाज हितासाठी कारणीभूत होईल असा एक, आणि डॉक्टर्सचं महत्त्व किती आहे ते लोकांना कळेल.
हम्म. हम्म. वा.
म्हणजे त्यांच्याकडचा बघण्याचा दृष्टिकोन, त्यांच्याकडे त्यांच्याबरोबर होणाऱ्या ज्या गोष्टी घडतात त्यांच्याबरोबर त्या योग्य नसतात, त्याबद्दल त्यांचा दृष्टिकोन निश्चित बदलेल.
हम्म. वा.
अर्थात मोठा असा नाही आहे तो दृष्टिकोन, जो काही आहे असा आहे, असा आहे, असा हा
हम्म. दिसतो डॉक्टर.
काय अंधश्रद्धा आणि विज्ञान दोन लोक आहेत, ती एकत्र कधीच येऊ शकत नाही. पण याचा या कॉन्फ्लिक्ट जो आहे त्याचा, तो या पिक्चरमध्ये असा सुंदर मांडला गेलेला की हे पिक्चर लोकांच्या मनात निश्चित राहील असं मला वाटतंय.
वा.
आता वास्तविक हा जो ट्रेलर आहे किंवा याच्या आधी त्यांनी जे दाखवलं पहिल्यांदा, ते मी पहिल्यांदाच बघतोय.
वा.
वा, कारण माझा रोल अतिशय इम्पॉर्टंट रोल आहे, लेंथ कमी आहे, तो त्याचा प्रश्न आहे.
वा. वा.
पण अतिशय म्हणजे वजनदार असा रोल आहे, त्यामुळे माझा रोल संपल्यानंतर माझं काही काम राहिलं तर बाकीचं काय आहे, मला काय घडलं ते माहीत नाही. मला फक्त कथा माहिती होती.
बरोबर. हम्म.
जी कथा यांनी मला जेव्हा सांगितली तेव्हा मी काहीही न विचार करता लगेच याला हो म्हटलं, कारण रोलची लेंथ कमी आहे हा माझ्यासाठी प्रॉब्लेम राहत नाही.
वा.
तर रोलची स्ट्रेंथ किती हे जास्ती महत्त्वाचं असतं.
वा.
म्हणजे मला काय दाखवायचं आणि मला काय दाखवायला मिळेल आणि मी माझ्या रोलने लोकांवर किती इम्पॅक्ट करू शकतो हा महत्त्वाचा प्रश्न असतो. त्यामुळे मी लगेच त्याला हो म्हटलं. किती दिवस पाहिजेत का काय बाकीचे सगळे काही व्यवहार जो काय आहे हो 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 म्हणत मी मुद्दाम केलं. तर मला एक त्यातून दिसलं की हा कुठेतरी एक वेगळ्या दृष्टीने करतोय आणि याचा समाजाला जास्ती उपयोग होईल असं मला निश्चित वाटतंय.
वा. वा.
त्यासाठी म्हणजे लोकांनीही साथ द्यायला पाहिजे. सगळ्या मीडियाचे जे लोक आहेत यांनी हे वास्तविक उचलून उचलून धरलं पाहिजे. नेहमीची एंटरटेनमेंट नाही आहे, हिरो हिरोईनला भेटला असं नाही आहे. हा एक ज्वलंत प्रश्न आहे समाजातला आणि तो तुम्ही जर लोकांपर्यंत पोहोचवला आणि त्याची वस्तुस्थिती जर लोकांना तुम्ही काय आहे ती कळवली तर त्याचा समाजालाच फायदा होणार आहे.
वा.
हे मीडियाने तरी लक्षात ठेवावं असं मला वाटतं.
मला मला खात्री आहे की ज्या पद्धतीने मीडिया आलंय आणि थांबलंय त्यात या विषयाचं गांभीर्य आणि एकूणच या सिनेमाबद्दलची कुतूहल जे आहे ते निश्चित आहे आणि त्याचा तुम्हाला इम्पॅक्ट पुढच्या काही दिवसामध्ये दिसेलच.